नमो बुद्धाय, जय भीम. आज मी 15-20 दिवसानंतर पुन्हा आपल्या पुढे येत आहे. मी मागच्या 12 तारखेला आपल्या बुद्धभूमी महाविहारातर्फे आपण कठीण चीवर शिवलेलं होतं. त्यानंतर 13 तारखेला आपण कामठीमध्ये एक भव्य रॅलीचं आयोजन केलं. त्याच्यानंतर आपण त्याच 13 तारखेला ते कठीण चीवर सारनाथला नेलं. सारनाथमध्ये 15 तारखेला भगवंताच्या कार्तिक पौर्णिमेनिमित्त सारनाथमध्ये कठीण चीवर आपल्या भगवंताच्या अस्थिचं दर्शन घेतलेलं आहे. या धम्मयात्रेमध्ये 154 लोक, 50, मला 164 लोक या धम्मयात्रेमध्ये आलेले होते. आणि आम्ही 15 तारखेला सायंकाळी 4:30, 5 वाजता बुद्धगयासाठी रवाना झालो. <clears throat> आणि 13, 16 तारखेला, 17, 16 तारखेला बुद्धगयातील डोंगेश्वरी इथे सगळ्या धम्मयात्रेंना आम्ही दर्शन घेतलं. सुजाताचं मगचं दर्शन, सुजाताच्या महलचं दर्शन, सुजाताने जिथे खीर दान केली तिथलं दर्शन <clears throat> आणि तिथून मग महामेहुना श्रीलंकेचं एक विहार आहे, तिथे सुद्धा आपण भगवंताच्या अस्थिचं दर्शन, तिथे अनंत भंतेंच्या अस्थिचं दर्शन घेतलं आणि नंतर आम्ही महाविहाराचं दर्शन घेतलेलं आहे. त्यानंतर 17 तारखेला सकाळीच आम्ही राजगीरला जिथे भगवंताने आटानाटे सुत्ताचा उपदेश केलेला अशा स्थळी जाऊन तिथेसुद्धा माता यशोधरा यांचंसुद्धा पूजन केलेलं आहे. आणि त्या जागी जाऊन आम्ही पहिले असे भारतीय हो, पहिले असे आम्ही, आमचा संघ आहे, आपल्या बुद्धभूमीचा संघ आहे की जे बुद्धभूमीचे दायक वर्ग, जे धम्मयात्रेला आलेले लोक, या सर्व ते साक्षी आहेत की आम्ही या यशोधरा माता जेव्हापासून त्यांचा मृत्यू झाल्यानंतर त्या जागी यशोधरा मातेची पूजा कोणीही केलेली नव्हती. आपण ती पूजा करणारे पहिले लोक झालो. आणि त्यानंतर आम्ही 18 तारखेला सकाळी आपला जो कठीण चीवर होता, अतिरिक्त चीवर जो होता, तो सर्वप्रथम आम्ही अतिरिक्त चीवर जे बोधिराजाला आणि वज्रासनला आम्ही दान दिलेलं आहे. त्यानंतर आम्ही कठीण चीवर तथागतांना दान केलं. तो एक एवढा सुंदर आणि एवढा महत्त्वाचा क्षण होता आमच्या सर्वांच्या आयुष्यासाठी की आज ज्या टायमाला आपला कठीण चीवर भगवंताच्या शरीरावरती चढत होता, त्या टायमाला प्रत्येक व्यक्तीच्या डोळ्यांमध्ये अश्रू होते, साधुकारचा जयघोष होता. एवढं सुंदर आम्ही ती कठीण चीवर आम्ही चढवलेलं आहे. आणि त्यानंतर आम्ही 18 तारखेला तिथून बुद्धगयावरून आपल्या नागपूरसाठी रवाना झालो आणि 19 तारखेला सायंकाळी 8:30 वाजता आपण आपल्या विहारामध्ये रिटर्न आल्यानंतर आम्ही पुन्हा स्नानवान करून आपल्या बुद्धभूमीमध्ये जे बोधिराजा आहेत त्यांची बोधिपूजा केली. लोकांचं सगळ्यांचा आम्ही आभार मानलेला आहे. सर्वांसाठी आम्ही जे मैत्री केली होती, आपल्या हे जे भंतेजींचं जो चैत्य आहे त्या चैत्याच्या कामाला आम्हाला आशीर्वाद मिळावं तथागतांचं, धम्माचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहावं, याकरिता आम्ही या कठीण चिवराचं आयोजन केलेलं होतं. आणि त्यामध्ये आम्ही बोधिपूजेमध्ये आपल्या सर्वांसाठी मंगलमैत्री केली, आमच्या कामासाठी आम्ही मंगलमैत्री केली. आपण बघत आहात की आता आपलं काम खूप झपाट्याने सुरू आहे. प्रत्येक कामाला आता आम्हाला फक्त जास्त वेळ नाही आमच्याकडे. फक्त आता आपल्याला माहीत आहे 5 जानेवारी 2025ला आपल्याला या आनंद कौसल्यांजींच्या चैत्याचंही उद्घाटन करायचं आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर भदंत सावंगी मेदनकरजी यांच्याही चैत्याचं काम करायचं आहे आणि या दोन्ही चैत्याचं उद्घाटन आपल्याला 5 जानेवारीला करायचं आहे. त्याकरिता आपण माझी सर्व जनतेला अपील आहे की आपण आपापल्या परिसरातून आता आम्हाला खरोखर खूप दानाची आवश्यकता आहे. आपण आपल्या भंतेजीसाठी आपण जास्तीत जास्त आपण दान द्यावं. आपण ही माझी अपील आपल्या सर्व ग्रुपमध्ये टाकावं. सर्व लोकांना संपूर्ण भारतभरमध्ये जेवढेही भंतेजींचे ओळखणारे लोक आहेत, भंतेजींचं जो महानता आहे त्या महानतेला पुढे ठेवून आपले भंतेजी आहेत, आपल्या भंतेजीसाठी आपल्याला काहीतरी करायचं आहे, ही भावना आपण निर्माण करून आपण या सर्व दानासाठी आपण एकमेकांना सांगून अजूनही आपल्याला आपल्या या कामासाठी 20 लाखाची गरज आहे. त्यानंतर आपल्याला जो 5 जानेवारीचा कार्यक्रम आहे त्या 5 जानेवारीच्या कार्यक्रमामध्ये आपल्याला कार्यक्रमाला खूप खर्च लागणार आहे. त्याचप्रमाणे आपण देश विदेशातल्या भंतेंनासुद्धा आपण निमंत्रित करत आहोत. जेवढेही बौद्ध राष्ट्र आहेत त्या बौद्ध राष्ट्रातल्या भंतेंनासुद्धा आपण निमंत्रित करून त्यांनासुद्धा आपल्या या कार्यक्रमामध्ये बोलवायचं आहे. आपल्याला राष्ट्रपतीजींनासुद्धा बोलवायचं आहे. आता माझ्याकडे दिवस कमी आहेत, त्यानंतर कारण की पैशाच्या अभावामुळे आता तर फायनल व्हायला पाहिजे होतं माझं काम, पण आपल्याला माहीत आहे की लोक आपल्याला दान फार कमी पद्धतीने पाठवत आहेत आणि आम्ही प्रयत्नशील आहोत की हे काम 5 जानेवारीच्या पूर्वी पूर्वी झालं पाहिजे आणि या कामाला आपल्या सर्वांचं योग मला लाभो, कारण की दानाशिवाय आपण काम नाही करू शकत. आज मला 1.5 वर्षापासून मी एक दिवस शांत बसत नाही. सगळ्यांकडे जाऊ जाऊ येणे, लोकांना यासाठी प्रयत्न करणे, लोकांसाठी आपण जे काही मला पोचता येते मी सर्वांसाठी कडे पोहोचून जे काही मी कोणालाही शब्द हे म्हणत नाही की तुम्ही एवढं दान द्या तेवढं दान द्या, जे काही आपल्याला वाटते, कारण की हा दानाचा विषयच असा आहे की श्रद्धेने आपण जे काही दान देतो ते दान आपल्या सर्वांच्या या कार्यामध्ये जो लागत आहे, आम्हाला जो पर्सनल जो दान मिळत आहे तो सुद्धा आम्ही इथे लावत आहोत. मला काही माझे दायक लोक आहेत की जे मला औषधीसाठी सुद्धा पैसे देतात, ते सुद्धा मी इथे लावण्याचा प्रयत्न करत आहोत. माझ्या इथे एवढे 15-15 श्रामणेर आहेत. आपल्याकडे 80 वर्षाचे 82 वर्षाचे एक म्हातारे आमचे संस्थेचे जे अध्यक्ष आहेत भदंत सत्यशील महास्थवीर, हे सुद्धा बिमार आहेत. त्यांच्या सेवेसाठी सुद्धा आपले पोरं मदत करत आहेत. त्यांची एवढी अवस्था आहे की जाग्यावरती शी करतात, चू करतात, ते सगळे आपले हे चिवरधारी मुलं त्यांची सेवा करत आहेत. आज मला खूप दुःख होतं की जेव्हा आपण चालते बोलते राहतो तर प्रत्येक मनुष्य आपले भंतेजी म्हणतात. आम्ही आमच्या नजरेने बघितलं आहे, मी स्वतः बघितलं आहे भंतेजींचा जेव्हा जीव जात होता त्या टायमाला मी सुद्धा तिथे मेयो हॉस्पिटलला होतो. माझे गुरु डॉक्टर भदंत सावंगी मेदनकरजी, त्यांचं जेव्हा मृत्यू झालं त्या क्षणालासुद्धा मला त्यांच्यासोबत राहायला मिळालेलं होतं. अशा महान भंतेजींचे आपण चैत्य बनवत आहोत आणि अशा महान भंतेजींच्या चैत्यासाठी मला आपल्या सर्वांचं मदतची आवश्यकता आहे. त्या कामासाठी आपल्या सगळ्यांचा सहयोगाची आवश्यकता आहे. आपण प्लीज कृपया करून या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून लोकांपर्यंत पोचवा. प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोचलेला पाहिजे की ज्या प्रत्येकाने आपल्याला काही ना काहीतरी दान देऊन आपण हा जो कार्यक्रम आहे त्याला भव्य दिव्य स्वरूप आणून या कार्यक्रमाचं भंतेजींचा जय जयकार झाला पाहिजे विश्वामध्ये. भंतेजींच्या कार्यामध्ये आपल्या सगळ्यांचा सहयोग झाला पाहिजे. ज्यावेळेस आपण सर्व या कार्यक्रमाला याल तर तुम्हाला सुद्धा अभिमान वाटलं पाहिजे की अरे हो, या चैत्यामध्ये, आनंद कौसल्यांजींच्या चैत्यामध्ये, मेदनकर भंतेजींच्या चैत्यामध्ये आमचंसुद्धा योगदान आहे. मी त्या तमाम दायक दायकांना धन्यवाद देतो की ज्यांनी मला आतापर्यंत जे काही दान पाठवलं आहे त्या दानाचं आपण उपयोग एवढ्या एक एक पैशाचा आपण हिसाब ठेवून सगळ्या कामामध्ये आम्ही दान लावलेलं आहे. आपण बघत आहात की हा एवढा भव्य दिव्य तुम्ही कार्य सुरू आहे. आता चला आपण मी तुम्हाला आता थोडं थोडं दाखवत आहोत की बघा इकडे हे जे दिवाल होते, हे दिवालाचंही काम आपण केलेलं आहे. हे दिवाल आता दोन्ही बाजूने इकडे या भागाला हे बघा इकडे हे सुद्धा दिवाल हे पूर्ण आपण तिथपर्यंत नेलं आहे. याच्यापूर्वी इथे दिवाल होती पण ती पुरी बरोबर नव्हती. आता आपण नवीन काम करत आहोत, नवीन पद्धतीने आपण ह्या आज तुम्हाला माहीत आहे की हर कार्य जे काही सामान आहे ते एवढं कॉस्टली झालेलं आहे, एवढं महाग झालेलं आहे. जो आमचा बजेट होता त्या बजेटला तर केव्हाच खतम झालं. सामानमुळे लोहा, इटा, रेती ह्या सर्व सामान एवढे महाग झाले आहे. आपल्याकडे जे मजूर आहे पर डे 16,000 रुपये, 22-22 मजूर आपल्याकडे काम करत आहे. आज त्या 22ही मजुरांचा पर डे 16,000 रुपये त्यांची मजुरी निघत आहे. त्यानंतर आपण प्रत्येक कामामध्ये आपलं पूर्ण योगदान आपण यासाठी देत. आपण बघत आहात की ह्या चार दोन्ही बाजूला पूर्ण जे काही दिवाल बनत आहे, हे दिवालसुद्धा याचं काम सुरू आहे. यानंतर आपण सर्व इकडे आता आपण भंतेजींच्या चैत्याकडे जातो, आनंद कौशल्यांजींच्या. त्या आनंद कौशल्यांजींचं जो चैत्य आहे त्या चैत्यामध्ये आपण ह्या भागामध्ये सुद्धा आपण इथे गट्टू लावून इथे सुंदर असा एक गार्डन तयार होत आहे की ज्याच्यामुळे या भव्य दिव्य चैत्य तो एक उत्साह बघण्यासाठी जो एक प्रेरणा पाहिजे ती प्रेरणा आपण तयार करण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण बघत असाल की ही ड्रिल लाईन आहे. ह्या ड्रिल कारण की पूर्वी जे होतं की इथे पावसाळा आला की ह्या आतमध्ये खूप पाणी जमा राहायचं, आम्हाला मोटरने पाणी काढायला लागत होतं. पण या ड्रिल आपण जे काम केलं, चारी भोवतालवरून जे काम केलेलं आहे त्या <coughs> ड्रिलमुळे यावर्षी पाऊससुद्धा खूप जास्त पडलेला होता, पण एक थेंब पाणी आपल्या आतमध्ये यावर्षी आलेलं नाही. खूप चांगल्या पद्धतीने आपण काम करण्याचा प्रयत्न करत आहोत. यासाठी आता आपण अंदर जाऊया. हे बघा, आपण इथे POPचं कामसुद्धा सुरू आहे. POP आणि इलेक्ट्रिकचं काम आता आपण बघत आहात. ह्या POPच्या कामालाही आता समाप्तीच्या मार्गावरती आहे. आपल्याकडे दिवस कमी आहेत, जेवढं जास्तीत जास्त आपल्याला काम चांगलं करता येत आहे ते करण्याचा आपण पूर्ण प्रयत्न करत आहोत. ते तुम्ही सगळीकडे बघू शकता, POPचं पूर्ण काम सुरू आहे.
भंतेजींच्या चैत्याचं हे बघा, इथे भंतेजींच्या अस्त्या ठेवून आतमध्ये 15 फीट आतमध्ये ठेवून त्याच्यावरती हा भव्य दिव्य चैत्याचं निर्माण होत आहे. हे जे दिसत आहे आपल्याला, इथे सुद्धा आपण श्रीलंकेवरून आणलेल्या मूर्त्या, इथे चार बाजूला चार मूर्त्या आपण श्रीलंकेवरून मी एप्रिल महिन्यामध्ये जाऊन श्रीलंकेवरून मी चार मूर्त्या आणलेल्या आहेत, त्यासुद्धा इथे स्थापना करायचं आहे. आणि आता आपण तुम्ही बघत आहात की इकडे जिकडे तिकडे हे जे काम आहे, ह्या कामाला पूर्ण ह्याच्यात आहे. फार कमी दिवसामध्ये. फक्त माझी एकच अडचण आहे आणि ती अडचण म्हणजे माझ्याकडे आजच्या तारखेला पैसा नाही. मी खूप स्ट्रेसमध्ये आहे. मला काय तकलीफ होतं ते माझं मला माहीत आहे. माझ्या इंजिनियरने जे काम केलेलं आहे, मी जेव्हा तिकडे गेलो त्या टायमाला 5 लाख रुपये आतापर्यंत 5 ते 6 लाख रुपये माझ्या अंगावरती आहे. लोकांचे मी घेतलेले आहे. त्यांना मी म्हटलं की माझ्याकडे जसं जसं दान येईल तसं तसं मी तुमचे पैसे देईल, कारण की मी काम थांबवू शकत नाही. मी मार्केटमध्ये लोकांना सांगितलेलं आहे की जर आपल्याला दान नाही आलं तर आपण कुठूनही लोकांकडून थोडे थोडे पैसे घेऊन त्यांना नंतर आपण दान आपल्याकडे जमा झालं की आपण त्यांना थोडं थोडं देऊ, पण काम थांबवायचं नाही. कारण की माझं यम आहे की 5 जानेवारीला भंतेजींची 120वी जयंती आहे. भदंत सावंगी मेदनकराजींची सुद्धा चैत्य बनवण्याचा मागचा एकच उद्देश आहे की त्या भंतेंनी या बुद्धभूमीसाठी खूप योगदान दिलेलं आहे. मेदनकर भंतेजींनी, आम्ही भंतेजी मेदनकरजी नसते आम्ही नसतो. आमच्यासारख्या अनाथ मुलांचं त्यांनी जीवन तयार केलं. आम्हाला आईबाबा नव्हते, आमचे रिश्तेदार आम्हाला कोणी ठेवायला तयार नव्हते, पण भंतेने राहुल बालसदन नावाचा आश्रम खोलून आम्हाला त्याने तिथे ठेवलं. नंतर भंतेजींचा मी शेवटचा शिष्य बनलो आणि आज मी या संस्थेचा सचिव आहे. आणि म्हणून मला असं वाटलं की आनंदजींचं तर काम होईलच होईल, पण माझ्या गुरुचं सुद्धा काम झालं पाहिजे, मेदनकर भंतेजींचं काम झालं पाहिजे. मेदनकर भंतेजींच्या कामामध्ये मला खूप आनंद होत आहे की मी माझ्या गुरुने मला लहानाचं मोठं केलं, त्या गुरुचं सुद्धा चैत्याचं उद्घाटन याच 5 जानेवारीला झालं पाहिजे. कारण की आपल्याला माहीत आहे की एक कोणतंही काम, ह्याच कामाला घ्या ना उदाहरणामध्ये, सुरुवातीला काम केलं, पैशाच्या अभावाने मग या काम थांबलं, तर 20 वर्ष लागले आता याला काम मला थांबलं. 20 वर्षापासून कोणीही काही काम केलं नव्हतं, कारण की पैसे हे काम घेणं म्हणजे 80-85 लाखाच्या आता 90 लाखाच्या जवळजवळ हा काम होते आहे. आणि त्यानंतर कार्यक्रमाला सुद्धा खूप पैसा लागणार आहे. त्याच्यामुळे आपण जेवढं करण्याचा प्रयत्न करता येत असेल तेवढं मी पूर्ण प्रयत्न करत आहे. आणि आपल्या सर्वांना मी विनंती करतो की आपण हे बघू शकता, आता आपलं काम बिलकुल फायनलवरती आलेलं आहे आणि हे ब्युटी वर्कलाच सगळ्यात जास्त पैसा लागतो. म्हणून आपल्याला सर्वांना निवेदन आहे की आपण जास्तीत जास्त आपण या कामामध्ये आम्हाला मदत करावी आणि या कामासाठी आपण सगळ्यांचा योग मला भेटला पाहिजे. कारण की या कामासाठी आपण सगळ्यांनी तन मन धनाने या कामाला मदत करा. जेवढ्या जास्तीत जास्त आपण लोकांपर्यंत पोचू शकतो, लोकांना मार्गदर्शन करू शकतो, ते करण्याचा पूर्ण प्रयत्न करावा. नमो बुद्धाय, जय भीम.